की आतापर्यंत जे सरकारने फसवलेलंच आहे, प्रत्येक वेळेस एक काहीतरी नवीन कागद द्यायचा आणि समाजाचा इलेक्शन पुरता वापर करायचा, आजही तेच होताना दिसतंय. आणि जे मागं झालं तेच यापुढे होणार आहे. फक्त इलेक्शनला यांना कसल्याही परिस्थितीत ते 4 महिने काढून घ्यायचे, मराठ्यांचे मतं मिळवायचे आणि पुन्हा मराठा झुलवत ठेवायचा, हाच आजच्या सरकारचा घाट आहे. जर तुम्हाला राजकारणी या मागं 40 वर्ष कुणबी चालले तर मग सर्वसामान्य मराठा का चालत नाही, हा बी प्रश्न आमच्या पुढे उभा राहतो. मग तुम्हाला फक्त आणि फक्त जनतेला गुलामच करायचंय.
गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाचा प्रश्न हा प्रलंबित होता. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण यामध्ये जो वाद सुरू होता, त्यानंतर आता मराठा आरक्षणासाठी राज्य अधिवेशनाचं एक राज्य सरकारकडून एक विशेष अधिवेशन घेण्यात आलं. त्यानंतर आज मराठा आरक्षणासंदर्भातचं विधेयक हे अधिवेशनामध्ये एक मताने मंजूर करण्यात आले. याबाबत आता मराठा समाजाचे काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण या निर्णयाबाबत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्यांना या निर्णय नेमका कसा वाटतो, काय वाटतं या निर्णयासंदर्भात. आपल्यासोबत गोरख दळवी म्हणून आहेत, आपण त्यांना विचारूयात. आज मराठा आरक्षणाच्या संदर्भात विधेयक मंजूर झालं, तर कसं पाहता सरकारने दिलेल्या या निर्णयाकडे?
सर्वप्रथम जय शिवराय. सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की आतापर्यंत जे सरकारने फसवलेलंच आहे, प्रत्येक वेळेस एक काहीतरी नवीन कागद द्यायचा आणि समाजाचा इलेक्शन पुरता वापर करायचा, आजही तेच होताना दिसतंय. कारण केंद्र शासनाकडून जर समजा अध्यादेश कायद्यात काही बदल करून जर आरक्षण टिकवता आलं तरच हे आरक्षण टिकणार आहे, तसं आरक्षण टिकणार नाही. त्यासाठीच आम्ही पहिल्यापासून कुणबी आहोत, मराठा हा शेतकरी आहे, शेती करणार आहे, कुणबाव करणार आहे, म्हणून तो कुणबी आहे आणि प्रथम तो ओबीसीतच मोडतो. त्यामुळं त्यांना कुणबीतूनच आरक्षण देण्यात यावं. आणि सगळे सोयऱ्याचा जे पाटलांनी शब्द काढलाय तो सगळे सोयऱ्याचा शब्द एकदम खरा आणि तोच शब्द पुढे टिकणार आहे. त्यासाठी मी सरकारला पुन्हा एकदा विनंती करेल का आपण सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढावा. हा जर तुम्ही टिकू शकले तर मला वाटतं आम्ही तुमचे नेहमीच तुम्हाला खांद्यावर घेऊ सगळ्या राजकारण्यांना, पण हे टिकणार नाही हे आम्हाला माहिती आहे. तुम्ही 2 महिने आम्हाला खेळवणार आहेत इलेक्शन पुरतं, नंतर हे टिकणार नाही. पण उद्याच्या परत आपण जे उद्याचं आंदोलन चालू करणार, पाटलांनी जो आत्ताच लाईव्ह सांगितलंय की उद्या 12 वाजता आपली सगळ्या समाजाच्या लोकांची मिटिंग होणार आणि त्या मिटिंगमध्ये आपण पुढचा निर्णय घेणार आहेत. आणि आम्ही आंदोलनावर मात्र ठाम राहणार. आम्हाला सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पारित झाल्याशिवाय आम्हाला कुणबीतून आरक्षण टिकणार नाही हे आम्हाला माहित आहे. म्हणून आम्ही आंदोलन बंद न करता उद्यापासून तीव्र पद्धतीने आंदोलन करणार. ते शांततेच्याच मार्गाने असणार. जरी कोणी म्हणत असेल का पाटील मराठ्यांचे घर उद्ध्वस्त करणार आहेत, ते उद्ध्वस्त होणार नाहीयेत, कारण शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू आहे. आणि ज्यांना असं वाटतं की आमचे घर उद्ध्वस्त होतील त्यांनी घरी बसा, आम्ही लढून तुम्हाला सुद्धा घरात आरक्षण बसून मिळवून देऊ, एवढी आमची आम्हाला खात्री आहे. आणि पाटलांवर सुद्धा आमचा तेवढा विश्वास आहे.
आता आज त्यांनी 10% आरक्षणासाठी मंजुरी दिली, विधेयक मंजूर झालंय, आता ते राज्यपालांकडे जाणार. पण नेहमीप्रमाणे केंद्राकडून जो घटनात्मक दुरुस्ती होणं अपेक्षित असते, कुठेतरी पुन्हा हे आरक्षण टिकणार का याचे साशंक व्यक्त केलं जात आहे. कसं पाहता पुन्हा या निर्णयाकडे?
राज्यपाल हे अध्यादेशाला अंतिम नाहीयेत, याला केंद्र सरकारच अंतिम असणार आहे. आणि ज्यावेळेस केंद्र सरकार आदेश काढल त्यावेळेस कुणीतरी पुन्हा पिटिशन, पुन्हा कुणीतरी त्याच्यावर कॅवेट दाखल करणार आणि हे आरक्षण पुन्हा त्याला स्टे लागणार, पुन्हा प्रलंबित पडणार आणि जे मागं झालं तेच यापुढे होणार आहे. फक्त इलेक्शनला यांना कसल्याही परिस्थितीत ते 4 महिने काढून घ्यायचे, मराठ्यांचे मतं मिळवायचे आणि पुन्हा मराठा झुलवत ठेवायचा, हाच आजच्या सरकारचा घाट आहे. एकनाथ शिंदेचं प्रामाणिक मत आहे. आज ते मुख्यमंत्री म्हणून मराठ्यांचं काम प्रामाणिकपणे करत आहेत, पण आज त्यांच्या जो ओबीसी समाजाने काही दबाव टाकलाय, ते छगन भुजबळ असतील, त्या ब्राह्मण म्हणून जे देवेंद्र फडणवीस, आम्ही त्यांना आज पंतच म्हणतो, ती व्यक्ती आज याच्यामध्ये पूर्ण विष कालवत आहे आणि त्यांना विष कालवण्यात अजित पवार सुद्धा सपोर्ट करत आहे, कारण त्यांना ओबीसीचे मतं पाहिजेत, मराठ्यांचं याच्यात काही देणं घेणं नाही. पण एकनाथ शिंदेकडून मराठ्यांचे काही मतं मिळतात का, हे मतं मिळवण्यासाठी हे सगळं राजकारण चालू आहे. आणि आजचं जे 10% आरक्षण दिलंय हे फक्त मराठ्यांना फसवून मराठ्यांचे 20% किंवा मतं यांना घेता येतील याच पद्धतीने हे राजकारण करत आहेत.
आता गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगेंनी उपोषण केलं, एक मराठा आरक्षणासाठी एक आंदोलन मोठं उभारलं, म्हणजे अण्णा हजारेंनंतर एक मोठं नाव म्हटलं तर मनोज जरांगे. पण कुठेतरी सरकारी यंत्रणा पुढं, दबावापुढं हे आंदोलन यशस्वी होत नाहीये किंवा आरक्षणाचा लढा पाठीमागच राहतोय आणि केवळ आश्वासन मिळतंय असं वाटतंय का?
100%. आपण जे पाहत आलोत का वाशीच्या सभेमध्ये आम्ही वाशीत ज्यावेळेस मुंबईत पोहोचलो त्यावेळेस स्वतः मुख्यमंत्री साहेब तिथं आलते. शिंदे साहेबांनी स्वतः शब्द दिलता का मी अध्यादेश पारित करणार, आज तुम्हाला शब्द देतो, तुम्ही मुंबईला त्रास होईल असं वागू नका, तुम्ही मागं जा. आणि त्यांचा शब्द आपण एक अध्यादेश म्हणून पाळला, त्यांचा एक मराठा म्हणून त्यांचा शब्द पाळला आणि आपण मुंबईतून पाठीमागं आलो. पण असं वाटलं नव्हतं का शिंदे साहेबांना सुद्धा पुढे अडचण येईल आणि ते सुद्धा या अडचणीत सामील होऊन बाकीच्यांच्या हा अध्यादेश सगळ्या सोयऱ्यांचा काढणार नाहीत. हे जर माहित असतं तर आम्ही मुंबईत सोडली नसती. पण यापुढे सुद्धा आंदोलनात त्यांनी असं समजू नये का आम्ही मुंबईपर्यंत कधी बी पोहोचू शकतो. यावेळेस वाजत गाजत आलतो, यावेळेस गनिमी काव्याने येऊ, पण तुम्हाला मात्र इलेक्शन कसे करायचे आणि इलेक्शन मध्ये तुम्हाला कसं पाडायचं हे मात्र पाटील बरोबर तुम्हाला दाखवून देणार आहे.
आता हे केवळ निवडणुकीपुरते येणाऱ्या काळात लोकसभा विधानसभा निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने कुठेतरी समाजाला खुश करण्यासाठी म्हणून हे विधेयक मंजूर झालंय असं कुठं वाटतंय का?
100% हे त्याच अनुषंगाने मंजूर झालंय ना. ओबीसीच्या मतावर ते तिन्ही पण पक्ष चालणार नाहीयेत. त्यांना कसल्या परिस्थितीत मराठ्यांचे 20-30% तरी मतं हवेत आणि ते 20-30% टक्के मतं घेण्यासाठी यांनी आमच्यातलेच काही गद्दार शोधलेत, तेच जरांगे पाटलांवर सोडलेत आणि ते असं सांगताय का आम्हाला 10% आरक्षण जे तुम्ही आता मागासलेलं सिद्ध करणार आहेत आणि ते देणार आहेत मागासलेल्या प्रवर्गातून, ते 52% वर जाणार आहे आणि ते भेटणार नाही. ते न भेटल्यामुळं आम्हाला पुन्हा ते लढावं लागणार आहे. पण आता इलेक्शन पुरतं मात्र त्यांनी जे गाजर दिलंय ते गाजर खायचं का वाजवायचं हे आता मराठ्यांच्या हातात.
मराठा ओबीसी लढा चालूच आहे. एकीकडे आरक्षणाचं ज्यावेळेस विधेयक मंजूर होत आहे तर दुसरीकडे ओबीसी नेते आजही म्हणतायत की आमच्या आरक्षणाला धक्का लागला तर आम्ही देखील तीव्र लढा उभारू. कसं पाहता, आजही ते वाद सुरूच आहे?
मुळात ओबीसी बांधव जे आहेत त्यांनी समजून घ्यावा का मराठा हा कुणबीचा आहे आणि तो आपल्यातलाच आहे. त्याच्यामुळं त्यांनी असा आग्रह धरूच नाही का मराठा हा वेगळा आहे, मराठा हा प्रदेशवाचक शब्द आहे, मराठा जो बोलतो तो मराठा आहे. छत्रपतींच्या काळापासून तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं असेल का मराठा या शब्दावर फक्त मरगठ्ठे म्हणून शब्द पाहिला जायचा महाराष्ट्रातल्या लोकांकडे. मग त्या काळातल्या ज्या जाती होत्या त्या जातीमध्ये कुणबी एक जात अशी होती का ती सगळ्यात अगोदर अग्रगण्य ओबीसी मध्ये होती. पण काही राजकीय जे नेते होते त्यांनी मराठा समाज जर सुधारला आणि मराठा समाज जर पुढे आला, त्यांचे मुलं जर शिक्षणात प्रगत राहिले, नोकरीत प्रगत राहिले तर हे गुलाम होणार नाहीत, हे आपल्याला गुलाम करतील. या माध्यमातून मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून भेटूच नाही असा प्रयत्न पुरेपूर सगळ्या पक्षावाल्यांनी केलेला आहे आणि आज तोच त्यांचा घाट चालू आहे. आज सुद्धा सकाळी पाटलांनी ज्यावेळेस प्रेस घेतली आणि सांगितलं का सगळ्या मराठ्याच्या आमदारांनी तिथं सगळे सोयऱ्यातून अध्यादेश पारित करा याच्यासाठी बोला, पण तिथं एकही आमदार बोलला नाही. उलट छगन भुजबळ उठून सांगतोय का हे असं बोलताय हे चुकीचं होतं. छगन भुजबळ साहेब, तुम्हाला मी विनंती करतो की तुम्ही ह्या चुकीच्या मार्गाने बोलू नका. आज सुद्धा समाज तुमच्याकडे पाहतोय, आम्ही आशाभूत नजरेने सगळे एकमेकाकडे पाहतो का आम्हाला ओबीसीतून आरक्षण कसं मिळेल आणि आमच्या पुढच्या पिढीचं कल्याण कसं होईल. याच माध्यमासाठी आज आमच्या ज्या आत्महत्या झाल्यात शेतकऱ्यांच्या असतील, आरक्षणासाठी ज्या मुलांनी आत्महत्या केल्या असतील त्या आत्महत्याचा तरी तुम्ही विचार करा. एक संवेदनशील मंत्री म्हणून तुम्ही विचार करा छगन भुजबळ साहेब. आणि ओबीसी मधून आरक्षण जे भेटणारच आहे ते तर भेटणारच आहे. ज्यांचे प्रमाणपत्र सापडले ते कुणबी होणारच आहे. जर तुम्हाला राजकारणी या मागे 40 वर्ष कुणबी चालले तर मग सर्वसामान्य मराठा का चालत नाही हा बी प्रश्न आमच्या पुढे उभा राहतो. मग तुम्हाला फक्त आणि फक्त जनतेला गुलामच करायचंय आणि मताच्या माध्यमातून तुम्हाला कायमच राज्य करायचंय आणि गोरगरीब जनतेला तुम्हाला गुलाम बनवायचं इंग्रजांनी या माध्यमातून असंच दिसतंय आज.
मराठा आरक्षण मिळावं यासाठी विरोधी पक्षनेते तसंच विरोधक देखील म्हणत होते की एक दिवसीय अधिवेशन घेऊन उपयोग होणार नाहीये, किंबहुना 2 ते 3 दिवस अधिवेशन हवं जेणेकरून सविस्तर चर्चा होईल, आम्हाला आमचे मुद्दे मांडता येतील. मात्र एक दिवसीय अधिवेशन घेऊन केवळ वेळ काढूपणा किंवा केवळ खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय सरकारकडून, अशी टीका टिप्पणी ही विरोधकांकडून होतीये. कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
विरोधकांना फक्त राजकारण आणि येणारं इलेक्शन काढायचं.
जर समजा मुख्यमंत्री रात्रीतून होऊ शकतो, उपमुख्यमंत्री रात्रीतून बदलू शकतो, ज्या महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री माहीत नव्हते तिथे दाखवले गेले, म्हणजे सगळं काही या राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या हातात आहे. त्यांनी मनात जर आणलं तर आज संध्याकाळपर्यंत सगळे सोयऱ्यांचा आदेश पारित करू शकते, पण त्यांना मराठ्यांना कोणतंही आरक्षण द्यायचं नाही. पुन्हा एकदा मराठे हे गुलामच राहिले पाहिजे, खिचपत पडले पाहिजे आणि त्यांची उद्याची दशा अशी पाहिजे की सकाळी काम केल्याशिवाय त्यांचं घर चालणार नाही आणि घर चालणार नसेल तर माणूस 100% बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, तो आपलं घर कसं चालवायचं याचा प्रयत्न करतो. आणि जर सदन मराठे झाले तर 101% मी तुम्हाला सांगतो का ह्या राजकारण्यांना, प्रस्थापित राजकारण्यांना आजच्या हे मराठे घरी बसवणार.
आता आज जो विधेयक मंजूर झालेला आहे तर आता आगामी काळात आपली भूमिका काय राहणार? आपले म्हणजे मनोज जरांगेंशी आपली काही चर्चा वगैरे होणार आहे किंवा आता पुढची मराठा समाजाची भूमिका काय असणार आहे आता या निर्णयानंतर?
याच्यावर उद्या सकाळी आंतरवाली सराटीमध्ये बैठक होणार आहे. सगळ्यांचं एकमेकाचं मत जाणून आपण पुढच्या आंदोलनाची दिशा जरांगे पाटलांच्या आदेशानुसार तिथून घेणार आहेत आणि त्याचनुसार पुढचं आंदोलन करणार आहोत.
एकंदरीतच आज जे विधेयक मंजूर झालेलं आहे केवळ सरकारकडून फसवेगिरीच सुरू असल्याची टिप्पणी ही मराठा समाजाकडून करण्यात येत आहे. हे आरक्षण मंजूर झालं जरी असेल तरी ते केंद्र सरकारकडून जो पण विधेयक मंजूर होत नाही तोपर्यंत टिकेल की नाही याची साशंका आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल भिंगादिवेसोबत मी प्रवीण सुरवसे, letsupp marathi, Ahmednagar.